Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नगर अहमदनगर जिल्ह्यात पाणी व चाऱ्याची टंचाई सुरू झाली असून त्यासाठी चारा छावणी सुरू करण्या करण्यात यावी अशी मागणी आज गोसेवा महासंघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. आज जिल्ह्यातील गोशाळा चालक नगरमध्ये येऊन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र पाटील यांना निवेदन देऊन चर्चा केली. यावेळी जिल्ह्यातील विविध गोशाळेचे प्रतिनिधी उपस्थित होते. यामध्ये संजय नेवासकर, गौतम कराळे, ललित चोरडिया, दीपक महाराज काळे, शिवनाथ दगडखैर, रवींद्र सुद्रिक, माऊली शिर्के, प्रशांत भापकर, मिलिंद रास, विश्वास बेरड, महेश बेरड, विष्णू कुलकर्णी, अथर्व सप्तर्षी, हिंदू राष्ट्र सेनेचे संजय आडोळे आदींसह अनेक जण उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की मार्च महिना संपलेला असून चालू वर्षी अतिशय कमी पाऊस झाल्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात पाणी टंचाई, चारा टंचाई आहे. आपण आपल्या यंत्रणेमार्फत त्याचे सर्वेक्षण केलेले आहे. गोशाळेत भाकड जनावरांची संख्या अतिशय तीव्र वाढत आहे. चारा आणि पाणी देणे हे शासनाचे काम आहे. सध्या संपूर्ण भारतात निवडणूक असल्यामुळे पुढारी आणि मतदार निवडणूकमध्ये गुंतलेले आहेत. अजूनही चार महिने जायचे आहेत. आपल्याला कायद्याने तो अधिकार आहे. कृपया आपण सत्वर प्रस्ताव पाठवून सात दिवसाच्या आत संपूर्ण नगर जिल्ह्यात चारा छावणी, चारा डेपो चालू करावेत. लोकप्रतिनिधींमार्फत हा निर्णय आचारसंहितेमध्ये गुंतलेल्या असल्यामुळे होणार नाही. कृपया आपण त्वरित निर्णय घ्यावा ही नम्र विनंती, असेही निवेदनात म्हटले आहे. यावेळी चर्चेत गोशाळा चालक म्हणजेच यावेळी चर्चेत गोशाळा चालक म्हणाले, अहमदनगर जिल्ह्यात ऐंशी गोशाळा आहेत, त्यांना कोणतेही अनुदान नाही. गुजरात, उत्तर प्रदेश, राजस्थान येथे एका जनावराला दर दिवशी पन्नास रुपये अनुदान मिळते. राज्यात तसे मिळत नाही. प्रशासनाचे काम या गोशाळा करतात. पोलीस लोक कसयाकडून जनावरे पकडल्यावर जवळच्या गोशाळेत पाठवतात. त्याची आर्थिक कुवत, तिथे जागा आहे का हेही पाहत नाही. तरीही लोकांच्या देणगीतून या गोशाळा चालवल्या जातात. गोरक्षक वाचवण्याचे काम करतात तर गोसेवक सांभाळण्याचे काम करतात. तरी मागणीचा विचार करावा असे गोसेवक म्हणाले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे, नगर.
मी गौतम कराळे, गोशाळा महासंघ अहिल्या अहिल्यादेवी नगर. नगर जिल्ह्यामध्ये ऐंशीहून अधिक गोशाळा आहेत आणि ते ऐंशी अधिक गोशाळा असून एक सर्व गोशाळेचे मिळून दहा हजारच्या वर गोधन या ठिकाणी सांभाळलं जातं. आज आपण पाहतो, राजस्थान, गुजरात, उत्तर प्रदेश ह्या राज्यामध्ये पर दिव प्रत्येक दिवसाला शासनाचं अनुदान गायांना या ठिकाणी मिळत आहे. पण काही काही राज्यामध्ये पन्नास रुपयांनी, काही राज्यांनी साठ रुपयांनी, काही राज्यांनी सत्तर रुपयांनी. आम्ही देखील नगर महाराष्ट्रातील सर्व गोशाळांना त्याप्रकारे पशुसंख्येनुसार, म्हणजे गोशाळांबरोबरच जे शेतकरी आहेत, ते गोवंश सांभाळत आहे, त्यांना पण प पर दिन दिव दिनाने पर दिवसाप्रमाणे अनुदान या ठिकाणी मिळावं अशी मागणी घेऊन माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी भेटायला आलो. जर आमची मागणी मान्य झाली नाही तर भविष्यामध्ये आम्ही गाई रस्त्यावर घेऊन आंदोलन या ठिकाणी करू. ते आंदोलन तीव्र स्वरूपाचं असू, आम्ही शासनाला असा इशारा या ठिकाणी या प्रसंगी देतो.
कृष्ण हरी, जय गोमाता, जय श्रीराम. मी धर्मवीर दीपक महाराज काळे, श्रीकृष्ण गोशाळा, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गोशाळेमध्ये साडेतीनशे गोधन आहे सज्जन आहोत. सर्व गोमाता कत्तलखान्यातून सोडवलेल्या आहेत. दुष्काळी परिस्थिती आहे, कुठल्याही प्रकारचा चारा पाणी गोशाळेत शिल्लक नाही. म्हणून आम्ही पाणी मिळण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की शा अशी कुठलीही प्रशासनाकडे व्यवस्था नाही की आम्ही आपल्या गोशाळेला पाणी देऊ शकतो. म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या ठिका यांच्याकडे आलोत आणि आमचे सर्व सहकारी, सर्व आमचे गोशाळा चालक, कमीत कमी तीन हजार गायीचे आम्ही या ठिकाणी गोपालक आहोत, सेवा करणारी सर्व मंडळी आहोत. वेगवेगळ्या तालुक्यातून कर्जत असेल, जामखेड असेल, पारनेर असेल, राहुरी असेल, या ठिकाणाहून नगर तालुक्याचेही गोशाळेचे प्रमुख या ठिकाणी सर्वजण आम्ही आलोत. दुष्काळी परिस्थिती आहे आणि प्रत्येकाकडे तीनशे, साडेतीनशे, चारशे अशा प्रकारचं गोधन गोशाळेमध्ये पोलिसांनी आणून सोडलेलं आहे. म्हणून पाण्याची मोठी गंभीर समस्या निर्माण झाली आमच्यासमोर. चाऱ्याचाही मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी लवकरात लवकर आमच्या चाऱ्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावावा अशीच आम्ही त्यांना कळकळीची विनंती करतो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.